अहमदनगर येथील अकोले तालुक्यातील राजुर या गावात ग्रामपंचायतीच्या माध्यमातून दरवर्षी डांगी जनावरांचं प्रदर्शन भरवलं जातं. हे प्रदर्शन म्हणजेच या गावची यात्रा. अकोले तालुका प्रामुख्यानं आदिवासी तालुका, सह्याद्रीच्या पर्वत रांगा, उंच डोंगर दऱ्या आणि सर्वात जास्त पाऊस पडणारा परिसर अशी या तालुक्याची विशेष ओळख. राजुर हे अकोले तालुक्यात वसलेलं डोंगर परिसरात वसलेलं छोटंसं गाव. दत्त जयंती नंतर इथे भरणारा डांगी जनावरांचं प्रदर्शन हे आदिवासी शेतकऱ्यांच्या दृष्टीनं जनावरांचा महामेळावा ठरतो. यावर्षी मात्र नोटाबंदीचा मोठा फटका या बाजाराला बसलाय. चलनाची मोठी चणचण भासत असल्यानं जनावरं खरेदीकडे खरीददार, शेतकरी आणि व्यापाऱ्यांनी पाठ फिरवली आहे. ज्या बाजारात 1.5 ते 2 कोटींची उलाढाल होते तिथं आज 25 लाखांचीही उलाढाल होऊ शकलेली नाही.
30,000हून अधिक जनावरांनी या प्रदर्शनात सहभाग नोंदवलाय. खरेदी विक्रीच्या माध्यमातून 4 दिवसात 1.5 करोड रुपयांची उलाढाल गेल्या वर्षी झाली होती. मात्र यावर्षी खरेदीवर 70% फरक पडलाय. सुट्या पैशांची चणचण, त्यात 50 ते 1 लाख रुपये डांगी जातीच्या गायी आणि बैलांसाठी मोजावे लागतायत. एवढी रक्कम खर्च करणे नोटबंदीच्या काळात सामान्य शेतकरी वर्गाला शक्य नाहीये. व्यापारीही हतबल झालेत, तर उधारीवर द्यायला शेतकरी तयार नाहीयेत. किमती कमी करूनही उपयोग नाहीये. त्यामुळे शेतकरी खर्च करून आपली जनावरे घेऊन बाजारात विक्रीसाठी आलेत. त्यांना मोठा तोटा यावेळी सहन करावा लागलाय.
म्हणजे जनावरांच्या किमतीमध्ये पाहिजे तसं मार्केटिंग नाही आहे आणि गिराईक नाही आहेच म्हणलं तरी चालेल बाजारात.
आमचं अतिशय काबाड कष्ट करणारा शेतकरी आम्ही. पाण्या पावसामध्ये आम्ही भात हे पीक आमच्याकडे चालतं आणि आता यावर्षी आम्ही बैल घेऊन आलेलो आहोत. आमच्या बैलांना कोणी विचारत नाही आज. अतिशय 1-1 लाख रुपयाची जोड आहे माझ्याकडे आज, पण तिला कोणी विचारू नाही राहिलं. का फक्त हा मोदीने हा नोटबंदी केली. या नोटबंदीमुळे आमच्याकडं पैसा नाही असे व्यापारी लोक बोलू राहिले. त्याच्यामुळे आमचा 1 लाख रुपयाची जोड 30,000ला मागू राहिले, 40,000ला मागू राहिले. अतिशय तोटा होऊ राहिला आम्हाला. म्हणजे या नोटबंदीचा परिणाम आमच्या शेतकऱ्यांना झाल्यामुळे आम्ही अतिशय दुःखी झालेलो आहोत. आणि आता
आपण पाहत असाल का जी काही नोटबंदीचा जो विषय झालेला आहे, चर्चेला आला आहे, किंबहुना या ठिकाणी अंमलातही आणताना दिसत आहेत, परंतु मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी शेतकरी वर्ग जो आहे का ज्याचं जिल्हा बँकेकडं सर्वात मोठं कर्जाच्या पिकाच्या स्वरूपामध्ये जिल्हा बँकेकडं सर्वात मोठं खातेदार आहेत आणि अशा अनुषंगाने ज्यावेळेस शेतकऱ्यांकडं चलनच्या बाबतीतलं जर पाहिलं तर यावर्षी अत्यंत नवीन नोटांची तर संपूर्ण राज्यात नाही तर संपूर्ण देशामध्ये चणचण आहे आणि त्याच पद्धतीने व्यापाऱ्यांकडे देखील ज्यावेळेस हा जो काही व्यवहार असतो हे सर्व व्यवहार जे आहेत हे रोख स्वरूपामध्ये असतात आणि रोख स्वरूपामध्ये आज कोणाकडेही एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये चलन शिल्लक नाही आहेत. त्याच्या अनुषंगाने फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना या ठिकाणी या नोटबंदीचा या ठिकाणी त्रास आणि फटका या ठिकाणी या बाजारपेठेवरती देखील होताना दिसतोय. आणि ज्याच्या माध्यमातून आपण पाहत असाल का या वर्षीचा बाजार देखील थोडासा अल्प प्रमाणामध्ये भरलेला दिसतोय, शेतकऱ्यांचा आणि व्यापाऱ्यांचा प्रतिसाद देखील थोडासा घटलेला दिसतोय. त्याचं कारण या ठिकाणी नोटबंदी आहे, किंबहुना या ठिकाणी शासन निश्चितपणाने काहीतरी मार्ग काढेल असं आम्हालाही अपेक्षा आहे, परंतु याचा प्रभाव जो आहे नोटबंदीचा प्रभाव हा थेट शेतकऱ्यावरती या ठिकाणी होताना आपल्याला या ठिकाणी दिसतोय.
भाऊ, या मागचं जर बघितलं नोटबंदी मागच्या वर्षीचा आपण
असला परंतु दुष्काळाच्या निमित्ताने करोडो रुपयाची उलाढाल या ठिकाणी होत असते आणि जवळपास या वर्षीचा जर आपण पाहिली तर जवळपास या चलनाच्या अनुषंगाने जी काही आलेली मर्यादा आहेत याच्यात 75% तूट या ठिकाणी बाजारामध्ये या ठिकाणी पाहायला भेटते आणि याचा फटका देखील या शेतकऱ्यांना आणि व्यापाऱ्यांना देखील पाहायला भेटतोय या ठिकाणी.
मॉडेल्स आणि पाळीव प्राण्यांचा रॅम्प वॉक आपण सर्वांनीच पाहिला असेल, अनुभवलाही असेल. मात्र वळूंचा कधी रॅम्प वॉक पाहिलाय का? होय, आज चक्क वळू रॅम्पवर उतरल्यात आणि या वळूंनी उपस्थितांचं मनोरंजनही केलंय. अहमदनगर जिल्ह्यातील राजुर येथे डांगी जनावरांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी वळू मैदानात उतरले आणि सुरू झाला रॅम्प वॉक. यावेळी डांगी जनावरांच्या प्रदर्शनात 100हून अधिक वळू सामील झाले. यामध्ये आदत, 2 दाती, 4 दाती, 8 दाती वळूंसह उत्कृष्ट कालवड, गोरा, गाय आदी प्रकारातील जनावरांनीही सहभाग नोंदवला. प्रत्येक प्रकारात प्रथम, द्वितीय, तृतीय असे पारितोषिक देण्यात आले. तर सर्व प्रकारात चॅम्पियन ठरला तो संगमनेर तालुक्यातील चंद्रकांत सखाराम बेंडकोरी यांचा वळू. चॅम्पियन वळूला 15,000चे पारितोषिक तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आलंय.
प्रदर्शन म्हणजे बक्षीस हा या ठिकाणी उद्दिष्ट नसून खऱ्या अर्थाने केलेला ज्या काही शेतकरी आहे त्या जनावरांवरती जेवढं प्रेम करतो, त्याच्या पाठीवरती थाप टाकतो आणि अतिशय चांगलं संवर्धन करतो, चांगल्या प्रकारे निगा राखतो, याला कुठेतरी प्रोत्साहन भेटावं, त्यांनी केलेल्या श्रमावरती कुठेतरी एक कौतुकाची थाप भेटावी म्हणून या ठिकाणी आम्ही हे प्रदर्शन निश्चितपणाने आयोजित करण्यात येतं. आणि ज्या आयोजनामध्ये आपण सर्वजण पाहत असाल का गेले वर्षभर आपण या प्रदर्शनाची तयारी शेतकरी आपल्या पद्धतीने आपल्या जनावरांमध्ये चांगल्या पद्धतीचं पोषण देण्याच्या दृष्टिकोनातून चांगला खुराक असेल, चांगले खाद्य असेल हे देण्याचं काम करतो. या ठिकाणी ग्रामपंचायत राजुर ही सातत्याने या ठिकाणी गेले 60 वर्ष झालेत, हे 60-70 वर्षापासून ही जी काही परंपरा आलेली आहे ही परंपरा जोपासण्याचं काम खऱ्या अर्थाने ही राजुर ग्रामपंचायत करते. या
प्रतिनिधी Nitin Shelke, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Sangamner.